नमस्कार, आज आपण चिंच खजूरची चटणी बनवूया किंवा चाट चटणीसुद्धा म्हणू शकता तुम्ही. सुंदर कलर आला आहे, बघू शकता. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी एक वाटी चिंच घेतली. हे आमच्या घरासमोर चिंचेचं झाड आहे, घरची चिंच आहे आणि खूप आंबट नाही आहे. आता हे गरम पाण्यामध्ये मी भिजत घातली. चिंच बुडेल एवढं आणि थोडंसं अर्धा एक इंच पाणी वरील एवढी चिंच भिजत घातली. हे खजूर घेतले मी, बिया काढून घेतल्या खजूरमधले आणि थोडंसं पाणी टाकून भिजत घातलं. आता आपली चिंच एक दोन चार तास मी ठेवली. गरम पाण्यामुळे लवकर भिजल्या गेली आणि छान मऊ झाली. आता आपण हे पातेल्यावर एक गाळणी ठेवली आणि हे सगळं चिंच मी चाळणीत काढून घेणार आणि चमच्याच्या साहाय्याने पूर्ण त्याचा गर काढून घेणार. तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून काढलं तरी चालते किंवा मिक्सरमधून काढलं तरी चालते. खजूर आणि चिंच एकत्र करून मिक्सरमधून बारीक केलं तरी चालते. थोडीशी काळजी घ्यायची कारण चिंचेचे बिया नसल्या पाहिजे त्याच्यामध्ये भिजवताना. छान असा आपला गर निघाला, बघू शकता. खजूर पण छान मऊ झाले. हे मी थोडं हाताने कुस्करून घेतले. हे पण आपण गाळणीने गाळून घेऊया, थोडंसं पाणी घालून. छान मऊ झाले, मिक्सरची सुद्धा गरज नाही आहे. छान दाटसर अशी चटणी झाली. आपण तुम्ही ही खूप सुंदर लागते चटणी. तुम्ही समोस्यासोबत खाऊ शकता किंवा ढोकळ्यासोबतही खाऊ शकता किंवा आलूवडा. वेगळी चटणी करायची गरज नाही. हे एकदा फ्रीजमध्ये करून ठेवली दोन तीन महिने आरामात टिकते उन्हाळ्यामध्ये. आणि आता सगळं आपण छान गर काढून घेतला. कढई गरम करायला ठेवली, थोडंसं तेल घातलं, एक दीड चमचा. खूप तेल नाही घालायचं. तेल गरम झालं, मोहरी घातली, मोहरी तडतडली, थोडा हिंग घातला फोडणीमध्ये आणि हे चिंचेचं कोळ घातला मी. खूप पाणी नाही घालायचं आहे. अर्धी वाटी गूळ घातला, अर्धी वाटी साखर घातली. कधी कधी चिंच खूप आंबट असते तर तुम्ही थोडासा अजून गूळ वाढवला तरी चालते. माझी चिंच गोड आहे. एक चमचा मी सैंधव मीठ घातलं, एक चमचा काळं मीठ घातलं, अर्धा चमचा सुंठ पावडर घातलं आणि एक चमचा तिखट घातलं. छान मिक्स करून घेतलं. थोडंसं फुल गॅस ठेवायचा, नंतर कमी करायचं आणि आपल्याला हे सात ते आठ मिनिट छान शिजून घ्यायचं आहे. छान शिजल्यामुळं छान टिकते चटणी आपली. कलर चेंज झाला बघू शकता, थोडासा दाटसरपणा आला. तीळ घातले मी एक दीड चमचा. मस्त अशी आपली घट्ट चटणी झाली. तुम्हाला जर भेळ करायची असेल तर थोडंसं गरम पाणी घालून भेळसाठी ते चिंचेचं पाणीसुद्धा तयार होते. कलरही छान आला आणि चवीलाही छान झाली. बघू शकता मस्त अशी लाल आपली चिंचेची चाट चटणी तयार झाली. धन्यवाद.